अखंड महाराष्ट्राचं आणि अखंड देशाचं लक्ष मार्कडवाडीकडं लागून राहिलेलं आहे ला आणि म्हणून जेव्हा मार्कडवाडीतून आम्हाला फोन आले की मार्कडवाडीतून एकच बाजू महाराष्ट्राच्या समोर जातीय की मार्कडवाडीतल्या लोकांना बॅलेटवरती मतदान हवं आहे आणि म्हणून तुम्ही आणि सदाभाऊनी या गावात आलं पाहिजे तुम्हाला पाहिजे का बॅलेट वरती मतदान मार्कटवाडी वाल्यांना जोरात सांगा कळू द्या राज्याला कळू द्या मीडियावाल्यांना माझी विनंती आहे ही सगळी मार्कटवाडीतली लोक कोण कोण आहेत हात वर करा तर बघा अख्खं गावच आहे तर तुम्हाला बॅलेट वरती मतदान पाहिजे आहे का हात वर करून सांगा तुम्हाला बॅलेट वरती मतदान पाहिजे आहे का जोरात सांगा पवाराला ऐकू गेलं पाहिजे मोठ्यान बोला नाही ना टीव्हीएम वरती तुम्ही महायुतीच्या बाजूने मतदान केलंय का कोणी कोणी केलंय हातवर करा कोणी कोणी केलंय हातवर करा जरा कळू दे हात जरा थोडा वेळ धरा आणि म्हणून आम्ही ठरवलं की मार्कडवाडी गावामध्ये गेलं पाहिजे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मार्कडवाडी पॅटर्न मार्कडवाडी पॅटर्न आणि पहिल्यांदा पॅटर्न कुणाला दिसला कुणाला दिसला अरे माझ रक्ता मांसाचं गाव आहे माझ्या पै पाण्याचं गाव आहे नव्वद टक्के इथं धनगर समाज राहतो आणि मग माझी जबाबदारी वाढली की अरे धनगरांनाच पुढं काय केलं की म्हणजे या महाराष्ट्रातला धनगर समाज लोकशाहीच्या माध्यमातून जी निवडणूक प्रक्रिया पार पडते त्याच्या विरोधात आहे अस वातावरण करण्याचं महापाप शरद पवारांनी केला म्हणून आम्ही मार्कडवाडी आज आलो आहे अरे शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक पवार जन्माला आलाय शंभर शकुनी मेल्याच्या नंतर एक शरद पवार जन्माला आलाय यात डोकं बघा की धनगर समाज हा कायदा मानत नाही धनगर समाज हा लोकशाही मानत नाही अरे शंभर गावात या विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्याच मार्कणवाडीला का पुढे केला आणि म्हणून मी आणि सदाभाऊ इथं तुमच्या गावामध्ये आलो आहे अरे या हिंदुस्थानातला धनगर समाज हा लोकशाहीला मानतो या भारताच्या नवनिर्मितीमध्ये धनगरांचा सिंहाचा वाटा आहे जी संसद भवन आज दिल्लीमध्ये डोवानं उभी आहे जे राष्ट्रपती भवन दिल्लीमध्ये उभा आहे आणि त्या सगळ्या जमिनी आहेत त्या होळकरांच्या राय सोनी गावामध्ये उभ्या आहेत अरे ही लोकशाही मजबूत करण्यासाठी या होळकरांचा सिंहांचा वाटा आहे आणि म्हणून पवारांचा डाव लाथन उधळून टाकण्यासाठी आज आम्ही तुमच्या समोर आलो आहे बरोबर आहे की चुकीचं आहे काय रे बाबा पहिल्यांदा आम्ही राजीनामा देणार दे की तुझ्या लेकीचा दे लेकीचा राजीनामा चार, राजी चार पाच महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका झाल्या एक लाख दीड लाखांना निवडून आली आहे दे तुझ्या त्या कर्जत जामखेडच्या नातबाचा अकराशे मताने निवडून आलाय दे त्या जयंत पाटलाचा परवा आला होता ना जयंत पाटील इथं तोंडावरती साथी आसरा घेऊन आला होता ना दिसायला देखना राजबिंडा तितकाच कपटी तितकाच नीच तितकाच जातीवादी देना त्याचा राजीनामा या तिघांचा राजीनामा द्या आणि हे ईव्हीएमचं आंदोलन सुरू करा आणि राहुल गांधी त्यांनी स्वतःचा आणि त्याच्या बहिणीचा देऊ दे ना राजीनामा आणि मग ह्या ये आंदोलनामध्ये येऊ ना बरोबर आहे की चुकीचं आहे बरोबर आहे का चुकीचं आहे अरे एका आमच्या आनंदराव देवकाते साहेबांनी राजीनामा दिला अजूनपर्यंत त्या घराला आमदारकी मिळाली मिळाली का सांगा मिळाली तुम्ही बळीचे बकरी आम्हाला करता अरे तुम्ही हो ना तुम्हाला बिरोबाला कापतो ना आम्ही माजलेल्यांना <classify> बरोबर ना आपण बिरोबाला कुणाला कापतो बोकाड ते कुठलं बोकाड कापतो दहा बारा बोकड आपल्याला असते कुणाला कापतो <inaudible> बकरी आपल्याकडे शंभर असते पण त्यातल्या एकालाच कापतो कारण ते माजलेलं असतं <tries> आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना आपल्याला बिरोबाला आणि खंडोबाला कापावं लागेल कापायचं की नाही कापायचं <tries> आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निवडणुका झाल्या ईव्हीएमच्या नावानं तुम्ही आता गळा काढताय सदाभाऊनी त्यांच्या भाषेत तुम्हाला सांगितलं अरे बाबा ही ईव्हीएम आलंय कधी तुम्ही त्याच्यानंतर दोन वेळा केंद्रामध्ये सत्ता भोगली दोन हजार नऊ ला हे शरदचंद्रजी पवार या माडा लोकसभा मतदारसंघातून ईएम वरती निवडून गेले गेले की नाही गेले सांगा पाच वर्ष तुमचे प्रतिनिधी होते तुमच्या गावात किती वेळा आलते मार्कडवाडीमध्ये किती वेळा आलते जरा जोरात कळू द्या म्हणजे हे संधी साधायचा असला का हा माणूस कुठे येतो बघा तुमचा प्रतिनिधी होता तेव्हा हा माणूस तुमच्या गावात आला नाही एकदा पण आला नाही अरे तुमच्याच गावात काय या माळा लोकसभा मतदारसंघामध्ये शेकडो गावात हे कधी गेले नाहीत नाहीत आले याला तुमचं काही देणं घेणं नाही आहे यांच कसं आहे आमच्याच कोंबड्यानं बाग दिली पाहिजे आणि मगच उजाडलं पाहिजे हा जो गेल्या पन्नास वर्षापासूनचा प्रयोग सुरू आहे तो प्रयोग आता त्यांचा कोंबडा देवाभाऊनी कापून खाल्लेला आहे बरोबर त्यांचा आता कोंबडा ओरडू शकत नाही आणि त्यामुळे त्यांच्या तळपायग्याची आग मस्तकात गेलेली आहे आणि म्हणून ठरवलं की आपल्या लोकांशी जाऊन बोललं पाहिजे समोर जे आंदोलन करतायत त्याही भावांना माझी विनंती आहे अरे तुम्ही चुकीचा पांडा पाडायला लागलाय कुणासाठी तुम्ही आंदोलन करताय कसलं आंदोलन करताय अरे जर समाजाचं आंदोलन असतं आम्ही सरकारचा विचार केला नसता आम्ही तुमच्या बाजूने ठामपणे उभा राहिला असतो आज जे मार्कडवाडीतून जे आंदोलन उभा करताय ना हे सरमजाई शाही हे मोहिते असतील हे पवार असतील ह्यांना वाटतंय कि अमित या लोकांना गुलाब बनवून आम्हीच इथले राजे आहोत लोकशाहीतले सुद्धा अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जेव्हा संविधान आणलं ना तेव्हा राजे आणि पोत राजे एका लेवलला आणून बसवले यामध्ये फरक ठेवला नाही आणि तुम्ही आता लोकशाहीमध्ये गेली अनेक वर्ष या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये ठाण मांडून होता आणि आता तुम्ही बाजूला झाल्यानंतर तुम्हाला वाईट वाटतंय तुमच्या पोटामध्ये कळा उठते तुमच्या पोटात किती जरी कळा उठल्या तर देवाभाऊ नावाचा डॉक्टर आलाय चुन्याची गोळी देऊन तुम्हाला बरं करतंय तुम्ही आता टेन्शन घेऊ नका एम वरती घोटाळा होतोय अरे माझं दोन हजार एकोणीसला मी बारामतीमध्ये उभा होतो माझं डिपॉझिट जप्त झालं मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार होतो ईव्हीएम मध्ये जर घोटाळा असता तर माझं डिपॉझिट गेला असतं का तुम्ही साधा विचार करा गेला असतं का सांगा जरा तरी जवळ आणून चिटकवलं असतं का नसतं हा जरा तरी जवळ अरे दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये तुमचे एकतीस खासदार निवडून आले तेव्हा यांची स्टेटमेंट काय होती पवारांची महाराष्ट्र आणि महायुतीचा सुपडा साफ केला बघा पेपर काढून बघा वरती बातम्या काढून महाराष्ट्राची जनता माफ करणार नाही त्यांनी तुम्हाला हद्दबार केलं चार महिन्यापूर्वी यांची स्टेटमेंट आणि आता तुम्हाला हद्दबार केलं तर ईव्हीएमच्या मागे पवार दडायला लागले अरे इम बारकी मशीन आहे त्याच्या मागे पवारासारखा माणूस दडू शकतो का पण दडायला लागले